नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गटारी अमावस्या आणि आज आमची सर्व घरातली माणसं सर्व हॉटेलमधून सर्व घरी आलेली आहेत आणि आज आम्ही चिकन वगैरे आणलेलं आहे. हे बघा, इकडे सर्व बसलेले आहेत, TV बघतात, TV चालू आहे, TV सर्व बघतात आणि ह्या माझ्या मिस्टरांच्या व्हिडिओ बघतायत. हे बघा, तू काय मदत करणार? हे बघा, हे वडे वडे चिकन वड्यांसाठी पीठ बनवायचं आहे. तर त्यासाठी हे भात पूर्ण शिजवून घेतलेला आहे, त्याचा खिमट बोलतात त्याला, ते शिजवून घेतलेलं आहे. तर आमचा जुना किचन आहे, पण ते सर्व तोडायचं आहे आणि इकडे बेडरूम बनवायचा आहे. तर आणि इकडे आमचा आता दुसरा किचन बांधलेला आहे. हे बघा, पण काम चालू आहे सर्व. आणि आज जास्त पाऊस होता, त्याच्यामुळे गौंडी वगैरे आलेले नाही. थोडी टेस्ट पण चांगली येते.
सगळा इकडं मटेरियल तयार आहे आणि इकडं कांदा.
पूर्वी आईना मदत. हे बघा, वड्यांमध्ये बेसन, मीठ आणि कांदा टाकलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं. हे असं एकदम मिक्स करून घ्यायचं.
तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये करू मिक्स.
बघा, मस्तपैकी आईने तांदळाचा पीठ घेतला आहे आणि त्याच्यात मिक्स करून घेऊ आता. पूर्वी ह्या वर्षी बोलते मी गणपतीला डेकोरेशन मिस करणार आहे, तुम्ही कोणीच नाही करायचं. हे बघा, आणि ह्या इकडे चिकनसाठी वाटणाची तयारी चालू आहे. याच्यात अजून सर्व घ्यायचं आहे, खोबरा वगैरे, लसूण वगैरे घ्यायचे आहे, पण हे एवढं तयार झालं आहे, काम चालूच आहे. त्यांना नारळ फोडायला सांगितलं आहे. पाणी आहे ना?
पाणी भरपूर आहे बघ.
हो.
पाणी बघ किती आहे.
पाणी भरपूर आहे. नारळ पण, नारळाची साईज बघा किती एवढी मोठी आहे.
मी कमी प्यालो, तुला दिलाय.
दाखवा.
खतरनाक एकदम आहे नारळ बघ.
हां, हे बघा केवढी मोठी साईज त्याची नारळाची. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आईने मस्तपैकी पीठ मळून घेतलं आहे आणि एक तास असंच ठेवायचं, त्याच्यानंतर वडे बनवायची सुरुवात करू.
हे बघा, आपली वाटणाची तयारी झाली. इकडे मी घेतलेला आहे खोबरा, ओला खोबरा घेतला आहे, कांदा, ह्या लसणीच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरची, अद्रक, ह्या एवढ्या वस्तू सर्व मिक्सरमध्ये वाटून घेते. त्याच्यानंतर मग चिकनला बनवायची सुरुवात करते. चला बघा, मी आता वाटण भाजायची सुरुवात करते. तर त्याच्यामध्ये पहिला मी घेणार आहे कांदा. कांदा भाजून घेते. मी कांदा भाजून घेते. थोडंसं तेल टाकते. तेल टाकल्याच्या नंतर कसं लागत नाही. मी मिरची, लसूण, कांदा भाजून घेतलेला आहे. आता मी टाकणार आहे खोबरा. खोबरा भाजून घेतले. हे बघा, हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे एकदम सुक्कं फ्राय करायचं आहे आणि हे रशासाठी ग्रेव्हीमध्ये. वाटण थंड झालेलं आहे आणि मी ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. हे दोन वेळा काढावं लागेल, कारण हे एवढं वाटण आहे. आणि मी बघा, मी चिकन बनवायला ठेवलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडं पाणी टाकलं आहे. बघा, चिकन तंदुरी करायची आहे. तर हे बघा, पीस वगैरे त्याला मसाला वगैरे लावलेला आहे आणि इकडे तयारी चालली आहे. ही शेगडी आहे, बाबा तयारी करून देतात.
माचीस बघू दे.
आई, ती बघा तिथे माचीस. ती बघा, ती बघा. इकडे तंदुरीची तयारी चालली आहे. सार्थकला लॉलीपॉप आवडतो. ते बघ, पीस आहेत त्याच्यामध्ये. हो, दोन आहेत.
शाळेत आलाय.
हो.
हे का पेटवताना नको घेऊ, नंतर पेटव.
माचीस नरम झाली.
माचीस ते हे असले माचीस देतात.
दे.
काय माचीस होती थांब. केला नाही. खाली खाली.
इथं तेव्हा खाली फेकून.
हे बघा, बाबांनी कोळसा वगैरे टाकलेला आहे.
आई इकडे चहा पिते इथं खाय आणि आई इकडे मस्त चहा पिते.
हे पुट्ट्याचा तुकडा नाही.
ह्या ह्याच्यावरती जाली ठेवायची.
आज बनवणार आहेत चिकन बार्बेक्यू मस्तपैकी, बघूया.
बाबांनी खूप आणलेले आहेत, ते बॉईल करून घेते. आज चिकन आहे, खूप आहेत.
कडक किती.
कोळसा एकदम मजबूत आहे. हे बघा.
तर हे बघा, आपल्या मस्त आहे ना चार शिगा इकडे रेडी झाल्यात आणि तिकडे मस्त भट्टी चालू होते.
आपला आपली तंदुरी तयार होते मस्त. हे बघा.
आगीवरती.
तंदुरी तयार झालेली आहे आणि सर्व एक एक खातात. आणि इकडे आई वडे बनवत आहे.
तू काय आलं?
हे बघा, इकडे वड्यांची सुरुवात झाली. हे बघा.
उद्या उद्या आले ते बाटल्या बिटल्या घेऊन यायचा खाली. आता बाटल्या संपला का मध्ये मग तिथं पण नाही.
हे बघा, मस्तपैकी फुलली ही बघा.
लेटेकच ना स्वतः.
नाही, दोन नाही. इकडे आपले वडे चालू आहेत. आई वडे बनवत आहेत. इकडे बाबा खूप काढतायत.
ते दाखवलेलं आहे तुला.
हे बघा, हे एवढे काढून झालेत, आता एवढे बाकी आहे.
चला, आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता सर्वांना भूक लागलेली आहे. आईला आणि बाबांना पण हॉटेलमध्ये जायचं आहे. भरपूर लेट झाला, म्हणजे 8, 8:30 झाले आणि आता सर्व जेवायला बसतात. तर तुम्हाला दाखवते चिकन. पूर्वी कशी जेवण वाढते.
अजून दे.
चिकन दे त्यांना.
बस.
द्या जरासा द्या. त्याला पण वाढ सार्थकला.
बस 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 बस.
सार्थक वाट बघतोय. सार्थकला पोली भेटले, चिकन नाही अजून भेटलेलं आहे. चिकन फ्राय केलेला, तंदुरी लावलेली ती संपली.
दे त्याला दे.
काली दे काली.
वा.
चला आई, तुम्ही पण बसा.
असली नाही हो पल्ली, अशी वंडक पल्ली नाही का?
चल अण्णा, हाय.
मग ती घ्यायची, हा काय चम्मच.
घटकत. अगं भात नको
आधी भात नाही आधी.
रस्सा बिस्सा दे.
खूप आधी.
हे ताट आहे. हा पुढ्यात आणून ठेवला आहे. थोडं थोडं काय होय?
सार्थक मध्ये.
तुला
नंतर.
आई तुला.
तू बाजूला कर जेवण.
त्याला काय बोलते?
ह्या बघ, आहेत भरपूर.
मागतला.
वाघ.
वाघ.
ठीक आहे.
शेर बसलाय, शेर जेवायला.
आधी एवढ्या पाहिजे असतात तुम्हाला. आई, मी पण.
शेरचं जेवण आहे, कोंबडी एवढा.
नको बोलू.
कसं झालं चिकन?
आई, मी पण जेवायला बसते.
असा कर असा.
हे वाढणारीला भूक लागली.
तू पण बस.
व्हिडिओ बनवते.
मग
स्वतःहून घेते. त्याला पोली पाहिजे पूर्वी.
कुणाला?
सार्थकला.
दोन देऊ का एक?
हे आहे.
दोन दोन.
पुरी तू पण घे Priynka.
हो, चला घ्या.
आई तिथे बस.
अण्णांना पण वाढ.
आई, अजून पोली पाहिजे.
आईला वाढ, आईला.
हे घे, हा घे.
आता काय काय खाऊन दाखवलं, या अंडा नाही खाऊ शकत.
मग सुका केलाय Priynka?
हा?
सुका करायचं.
आहे डाल पण.
अजून
चेहरा दाखव, चेहरा दाखव.
अजून देऊ अजून?
नको, बस.
बस ना, पाहिजे असेल तर मागा.
अरे खूपच आहे, खूप.
खूप आहे.
पूर्वी पहिल्यांदा सर्वांना जेवण वाढते.
नाही, जाम बोले वाढलाय.
तू पण घे आता.
आता मला तो ताट आहे माझा.
रंजित ये.
पाहिजे हे पाहिजे?
भात. नको.
पाहिजे असेल ना, घाबरू नका.
ते आई आहे?
कुणाला, तुला का जेवणाला?
तिला.
तो ठीक आहे.
गांगा आली ती. स्वतःला कधी घेते ती झालं आहे.
कोण घे?
जामच झोपायला.
जरासं काढी जोडला.
झोप.
ते थंबीला फोटो काढतो जा बस. बोला, या जेवायला बोल.
या जेवायला.
चालला लेग पीस. या जेवायला.
जेवायला.
वाघ वाघ नाही, शेर.
शेर.
शेर बसलाय लेग पीस घेऊन.
दाखल शेर असा.
Leg piece.
Leg piece. धर.
चला आता आई बाबा आता निघाले आहेत हॉटेलमध्ये जायला.
चावी घेतली? चल प्रियंका.
हो. सरपटी झाल्या रस्त्याला.
गाडी कोण बसते बसाय. नीट बसाय.
चल रे, सावकाश हो सकाळी. हा? नाही, रस्ता बेकार आहे.
हो, सरपटी झाल्या. तुम्ही पण दोन पाय टाकून बसा. चला हो.
बाय.
बाय.
चला, आई बाबा गेले आता हॉटेलला. आम्ही उद्या सकाळी जाऊ, कारण तिथे जाऊन तयारी करायची असते सकाळ सकाळ आणि मला जायला जमत नाही सकाळ सकाळ एवढ्या. ही सर्व सार्थक, पूर्वी वगैरे शाळेला जातात, त्यांची तयारी वगैरे करायची असते. त्याच्यानंतर मग ती लोकं गेल्याच्यानंतर मी जाते, कारण कपडे वगैरे धुवायचे असतात, सर्व घरातली कामं वगैरे आटपून मग नंतर मी हॉटेलमध्ये जाते. तोपर्यंत आई वगैरे बाबा वगैरे असतात. चला तर मंडळी, कशी वाटली आपली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.